मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
सटाणा तालुक्यातील खतमाने या गावामध्ये नाभिक समाजातील 9 वर्षीय मुलीवर अत्याचार झाल्याबद्दल सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने निषेध. नाभिक बांधवांच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. सटाणा तालुक्यातील खतमाने या गावातील नाभिक समाजातील 9 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला. या अत्याचाराच्या विरोधात सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. नाशिक शहरातील नाभिक समाजाच्या वतीनेही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी आणि फाशीच्या शिक्षा द्यावी, अशीही मागणी यावेळी करण्यात आली. नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समस्त नाभिक समाज बांधवांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला, तर सातपूर येथील नाभिक समाज मंडळाच्या वतीने निषेध व्यक्त केला. आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ यांनी केली आहे. यावेळी नाभिक समाज सातपूर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब वाघ, अध्यक्ष दिनेश सोनवणे, उपाध्यक्ष सुनील सोनवणे, चेतन निकम, सचिव ज्ञानेश्वर चित्ते, रोहित जगताप, खजिनदार संदीप डाके, प्रसिद्धी प्रमुख समाधान ठाकरे, सर्व विभाग प्रमुख तसेच विकास सोनवणे, दीपक निर्वाण, अरुण वाघ, रामकृष्ण ठाकरे, वासुदेव चित्ते, वासुदेव निकम, अजय सोनवणे, विक्रम कडवे, सोपान महाले, नंदू वरसाडे, संदीप वाकचौरे, निलेश सैंदाने, राकेश सोनवणे, संदीप सूर्यवंशी, मुकेश सूर्यवंशी, शंकर भादरगे, समाधान वाघ, धनंजय चित्ते, वैभव वाघ, आदित्य अहिरे, कुणाल जाधव, अनिल चित्ते, कौशिक हिरे, मयूर पवार, सुरेश वाघ, प्रकाश वाघ, मुकुंदा सोनवणे, किशोर वेळीस, भूषण वाघ, प्रकाश वाघ, राहुल कुवर, भूषण वाघ, प्रकाश वाघ, दिलीप सोनवणे, अनिल चित्ते, मयूर निकम, रविराज निकम, राजू सोनवणे, योगेश देवरे, सौरभ सोनवणे, राज सोनवणे यावेळी उपस्थित होते.
सटाणा तालुक्यातील खमताने या गावी नाभिक समाजाच्या 9 वर्षाच्या बालिकेवर एका 72 वर्षाच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केला. त्याचं पडसाद म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी निषेध म्हणून नोंदवला गेला. विविध ठिकाणी कलेक्टर असो, मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन दिलेलं आहे. त्या नराधमाला त्या ठिकाणी फाशी व्हावी असं नाभिक समाजाच्या वतीने, महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीने, नाशिक शहराच्या वतीने, नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्या ठिकाणी आमचे प्रदेशाध्यक्ष सयाजीराव झुंजार, त्याचप्रमाणे दत्ताशेठ अनारसे आणि प्रदेश उपाध्यक्ष संजय भाऊ गायकवाड असतील, जिल्हा प्रमुख रमेश आयर असतील, त्याचप्रमाणे अरुणजी सैंदाने असतील, त्या ठिकाणी सीमाताई राऊत असतील, पल्लवीताई मगर असतील, आम्ही सर्व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने त्या नराधमाला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये त्या ठिकाणी फाशी देण्यात यावी अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो. आणि आज रोजी आम्ही सर्व सर्व नाशिक जिल्ह्याच्या वतीने कलेक्टर ऑफिस समोरील शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी त्याचा निषेध नोंदवणार आहोत. त्या नराधमाला लवकरात लवकर सर्व समाजाच्या वतीने त्याला अतिशय घृणास्पद त्याने त्या ठिकाणी नराधमाने लैंगिक अत्याचार करून जे नाभिक समाजाला दुःख दिलं ते आम्ही त्याचा निषेध करतो. आणि सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीने नाशिक शहराध्यक्ष या नात्याने मी नाना वाघ त्या निषेध करतो आणि सर्व संपूर्ण समाज हा त्या कुटुंबाच्या पाठीमागे असून त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.